धनंजय मुंडेंना त्यांची जागा दाखवली. अंजली दमानिया यांचा मुंडेंच्या पत्रकार परिषदेनंतर पलटवार. या दमानिया नाहीत तर बदनामिया. धनंजय मुंडेंनी अंजली दमानियांचं केलं बारसं. दमानियांचे आरोप फक्त सनसनाटी निर्माण करण्यासाठी, मुंडेंचा दावा. धनंजय मुंडेंवरील गैरव्यवहाराच्या आरोपांची अजित पवारांनी घेतली दखल. धनंजय मुंडेंवरील आरोपांच्या चौकशीसाठी समितीची स्थापना. 3 दिवसात अहवाल सादर करण्याचे समितीला आदेश. पुण्यातल्या नांदेड सिटीतल्या नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी. जीबीएसचा आजार दूषित पाण्यामुळेच, जलशुद्धीकरण प्रकल्पामधूनच होतोय दूषित पाण्याचा पुरवठा. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय. टेमघर प्रकल्पाच्या मजबूतीकरणासाठी आणि कोयनेतल्या बुडणाऱ्या बंधाऱ्यांसाठी विशेष तरतूद. मुंबई महापालिकेचा आगामी आर्थिक वर्षासाठीचा संकल्प सादर. गेल्या अर्थसंकल्पाच्या तुलनेत उत्पन्नामध्ये 14.25 कोटी टक्क्यांची वाढ. बुलढाण्यात नवजात बालकाच्या पोटातून 2 मृत अर्भक काढली. वैद्यकशास्त्राला आव्हान देणारी शस्त्रक्रिया झाली यशस्वी.